या सगळ्या जर गोष्टी बघितल्या ना, डॉटेड कनेक्ट केले तर हे सगळं म्हणजे कमीत कमी 400-500 कोटीचा काळा पैशाचा व्यवहार झाला असेल याच्यामध्ये. मी सांगतो, ऑन कॅमेरा सांगतोय. तर आता ह्याच्यामध्ये कुठलं आता फक्त एकच पर्याय की हा व्यवहार रद्द करणे. जे विश्वस्त आहे ट्रस्टी ते आणि गोखले दोघांनी त्यामध्ये आता संमती दर्शवली की आम्हाला हा व्यवहार रद्द करायचा आहे. ज्या पद्धतीने जे पब्लिक ट्रस्टचा विषय हाताळला जातो त्यामध्ये कायद्यामध्ये ताबडतोब सुधारणा करणं फार गरजेचं आहे. धर्मादाय आयुक्त खात्याच्या अधिकाऱ्यांचं मनोबल खच्चीकरण झालं या प्रकरणामुळे, तसं जनतेचं पण मनोबल खच्चीकरण झालंय. ज्या वेळेस आम्ही उच्च न्यायालयात इथले विद्यार्थी गेले तर उच्च न्यायालयाने त्याला स्थगिती सुद्धा नाही दिली. एवढं स्वच्छ भ्रष्टाचार झालेलं प्रकरण होतं. पब्लिक ट्रस्ट कायद्यामध्ये एक प्रोव्हिजन आहे की जर गैरकारभार झाला, चुकीचा कारभार केला तर ट्रस्ट बरखास्त करावं लागतं. या सगळ्या गोष्टी होणार आहे.
दिवाळीच्या काही दिवसांपूर्वी म्हणजे मागील 2 आठवड्यांपासून पुण्यामध्ये आणि संपूर्ण राज्यभरामध्ये एक विषय चर्चेला जातोय, तो म्हणजे जैन बोर्डिंगचा विषय. खरं तर जैन समाजाचं जे मंदिर आहे ते 230 कोटी रुपयाची सगळी जी जागा आहे त्याचा व्यवहार झाला. धर्मदाय आयुक्त येऊन गेले, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा हस्तक्षेप आणि पुण्यातील नामवंत बिल्डर गोखले बिल्डर्स यांचा सगळा हस्तक्षेप, हा सगळा जो प्रकार आहे तो उघडकीस आला आणि मागील 2 आठवड्यांपासून पुण्यामध्ये हे प्रकरण चर्चेत आहे. आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जे वकील आता माझ्यासोबत आहेत योगेश पांडे यांनी हे सगळं प्रकरण पुढे लावून नेलं आणि समाजाला जागृत करून जो नक्की काही व्यवहार झालाय, जो काही घोळ झालाय तो सगळा उघडकीस आणला. त्याच्यानंतर मुरलीधर मोहोळ येऊन गेले, त्यांना रोषाला देखील सगळ्या सामोरं जावं लागलं. मी या सगळ्या प्रकरणाशी संबंधित नाही याचा त्यांनी देखील वारंवार खुलासा केला. जैन मुनी देखील आहेत, ते देखील उपोषणाला बसलेत. आज एक दिवसाचं त्यांचं निरंकार उपास जो आहे जैन धर्मियान पद्धतीप्रमाणे तो देखील करण्यात येतोय. जैन मंदिर वाचवा, विद्यार्थ्यांचं शिक्षण आहे ते पूर्ण करू द्या, असा सगळा बोर्ड लागलाय. खरं तर ही जागा जुनी अनेक वर्ष इथं पडून आहे. जैन बोर्डिंग जे काही हॉस्टेल आहे ते देखील जुनं झालंय, ते पाडून नवीन मोठा टॉवर करायचा. आणि याच किती दोन गोष्टी समोर दिसतात, एकीकडे गोखलेचं जे आहे कंपाऊंड जे आहे बिल्डर आहे त्याची ॲड केलेली देखील दिसते आणि त्याच्याच शेजारी कॅन्सल HND deal म्हणजे जे काही जैन हॉस्टेलचं आहे ते डील आहे ते कॅन्सल करा आणि आमचं मंदिर वाचवा असे दोन्ही बोर्ड लागलेले आहेत. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. नक्की काय काय घडलं, आता पुढे काय काय होऊ शकतं, कारण एवढा मोठा व्यवहार आहे, एवढी किमतीची जागा आणि प्राईम लोकेशनला जागा आहे.
आता यात कुठलं दुमत नाही की हा सगळा व्यवहार चुकीचा आणि अवैध आहे. कारण ज्या पद्धतीने सगळीकडनं एक रोष निर्माण झाला आणि ज्या प्रकारे हा व्यवहार करण्यात आला, ज्या पद्धतीने मंदिर दडवण्यात आलं, कशा प्रकारे धर्मदाय आयुक्तांच्याकडनं परवानग्या मिळवण्यात आल्या, तर आता ह्याच्यामध्ये कुठलं आता फक्त एकच पर्याय की हा व्यवहार रद्द करणे. जे विश्वस्त आहे ट्रस्टी ते आणि गोखले दोघांनी त्यामध्ये आता संमती दर्शवली की आम्हाला हा व्यवहार रद्द करायचा आहे. आता दोघांची कारणं वेगवेगळे, कधी काही ते म्हणतात की आम्हाला समाजात दबाव आहे आणि आम्हाला लोकांच्या भावना लक्षात घेऊन जे काही कारण असेल त्यांनी दोघांचंही म्हणणं आहे की रद्द करायचं. काल त्याची सुनावणी होती मुंबईला धर्मदाय आयुक्तांकडे, पण तर सुनावणीमध्ये मूळ मुद्दे वगळता बाकीच्या चर्चा झाल्या. कारण धर्मदाय आयुक्त महोदयांवरती देखील संशयाचं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि मग ते त्याचा खुलासा वगैरे सुरू होतं.
प्रश्नचिन्ह
म्हणजे ते म्हटले, मी होतो तिथं की मेरिटवर आम्ही आज चर्चा करत नाही आहे, पण आमचे अधिकारी बघताय, आमच्या अधिकाऱ्याचं मनोदर खच्चीकरण झालं आहे वगैरे वगैरे चालू होतं सगळं. पण ह्या दृष्टीने या सर्व प्रकरणामध्ये मला एक सांगायचं आहे की ज्या पद्धतीने जे पब्लिक ट्रस्टचा विषय हाताळला जातो त्यामध्ये कायद्यामध्ये ताबडतोब सुधारणा करणं फार गरजेचं आहे. कारण जी आपल्या देशामध्ये फार मोठा प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल या पब्लिक ट्रस्टच्या माध्यमातून होते. म्हणजे जर आपण बघितलं की टाटा ट्रस्टचं 35 लाख कोटीचं त्याचे उलाढाल आहे, शिर्डी संस्थान बालाजी लाखो कोटी रुपये पैसे पडू नये आणि छोटे मोठे, आणि ज्या पद्धतीने परवानगी दिल्या जात आहे त्यामध्ये सगळं भयंकर आहे.
कॅश फ्लो होत होती त्यांना.
आता धर्मदाय आयुक्तांचं म्हणणं होतं की मी 51 दिवसामध्ये परवानगी दिली तर काही चूक ठरलं का, मी जर कर्तबगार नाही. पण मात्र आता जो जनतेकडनं प्रश्न उपस्थित केला जातोय की ह्याच ट्रस्टच्या बाबतीत 51 दिवसात कशी परवानगी दिली. कारण दुसरीकडे कसं आहे की अनेकांचं असं म्हणणं पडलं की आम्ही पण ट्रस्ट चालवतो, आम्हाला 2-2 वर्ष परवानगी मिळत नाही, साधं चेंज रिपोर्ट बदलून घेण्यासाठी 6 महिने 8 महिने वर्ष वेळ लागतो. आता मग जसं धर्मदाय आयुक्त खात्याच्या अधिकाऱ्यांचं मनोबल खच्चीकरण झालं या प्रकरणामुळे, तसं जनतेचं पण मनोबल खच्चीकरण झालंय की असं काय चमत्कार होतो की तुमच्याकडं तुम्ही कर्तबगार आहात, त्याच्यामध्ये काही हे नाही.
पण याच्यामध्ये आता दोषी कोण? कारण एकतर ट्रस्टी आहे ते पुढे आले, त्याच्यानंतर जे बिल्डर्स आहेत ते पुढे आले आणि बिल्डर्सला पाठिंबा जो होता मुरलीधर मोहोळांचा केंद्रीय मंत्री, आता दबाव, राजकीय सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर धर्मदाय आयोगाचं प्रकरण गेलं, त्याच्यानंतर सगळा तो व्यवहार झाला, मग दोन बँका त्यांनी लगेच इंटरेस्ट दाखवला, त्याच्यानंतर मोहोळांनी जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यानंतर त्यांनी इथं आले, इथं त्यांना सामोरं रोषाला सामोरं जावं लागलं. कसं आहे सगळं प्रकरण? म्हणजे आता न्यायप्रविष्ट असल्यामुळे
आता न्यायप्रविष्ट असो नसो, आता काय न्यायप्रविष्ट, जेव्हा वेळेस आम्ही उच्च न्यायालयात इथले विद्यार्थी गेले तर उच्च न्यायालयाने त्याला स्थगिती सुद्धा नाही दिली. एवढं स्वच्छ भ्रष्टाचार झालेलं प्रकरण होतं. म्हणजे यापेक्षा कुठल्या अधिक स्वच्छ प्रकरण कुठलं असेल की ज्यामध्ये स्पष्ट दिसतंय कशा प्रकारे अनागोंदी कारभार झाला. म्हणजे मग असा प्रश्न उपस्थित केला जातोय आता की रस्त्यावर उतरल्यावरच मग न्याय मिळणार आहे का? म्हणजे जनतेने रस्त्यावर उतरायचं हे प्रत्येकाला शक्य आहे का? सामान्य माणसाने काय करायचं? आता हा विषय जैन अजैनच्या डोक्यातनं काढून टाका. हा आता पब्लिक डोमेनचा हा सार्वजनिक विषय आहे आणि कशा पद्धतीने हे तर योगायोगाने मंदिर होतं म्हणून आणि आम्ही जागरूक होत राहिलो, आम्ही लढलो, रस्त्यावर उतरलो म्हणून हे झालं इथपर्यंत. आता तो दोन्ही तयार झाले. हे बघा, कोणी तयार झालं ना तर हे काय तुमच्या काही चुका आहे म्हणून तुम्ही तयार होताय. कोणी असं म्हणजे धर्मदाय म्हणून कोणी तयार होत नाही की आम्ही सोडलं घेतलं. अहो कागदावर 231 कोटीला घेतलंय, बाजूने मेट्रो झालंय, ह्याचं व्हॅल्युएशन स्वतः ते म्हणताय. बघा या सगळ्या जर गोष्टी बघितल्या ना, डॉटेड कनेक्ट केले तर हे सगळं म्हणजे कमीत कमी 400-500 कोटीचा काळा पैशाचा व्यवहार झाला असेल याच्यामध्ये.
किती किती
मी सांगतो ऑन कॅमेरा सांगतोय, हे काय कोणी लहान पोरगं नाही तो उद्योगपती इंडस्ट्री ज्या पद्धतीने ट्रस्ट चालवला जातो, अहो ते 20-20 वर्ष इथं कधी आले नाही. आता ते म्हणता आम्ही तयार झालो, ठीक आहे, तयार झाले, चांगली गोष्ट आहे, तुमचं स्वागत आहे. मात्र एक फार मोठा प्रश्न आता आम्हाला विचारला जातोय समाजाकडनं, केवळ जैन सोडा, जैनांचं झालं त्यांचं काम झालं, आता इतर समाज मला प्रश्न विचारायला लागला आहे की तुम्ही वकील आहात, तुम्ही एवढं बाजू मांडलात, तुम्ही आता गप्प का बसलात? जर दोषी जे आहेत त्यांच्यावर कारवाई झाली तर पाहिजे की नको? आणि माझं सुद्धा खच्चीकरण व्हायला लागलं मानसिक, कारण मला सुद्धा एक स्वतःचं एक इनर कॉन्शियसनेस आहे, माझं गिल्ट, मला स्वतःला एक गिल्टी वाटायला लागलंय की आपण ज्यांच्यावरती आरोप करतोय, ज्यांच्यावरती आरोप केले, आपल्याकडे पुरावे आहेत, आपण त्यांच्याविषयी आपण एवढं मांडलं 2 महिने, आता ते तयार झाले म्हणजे मग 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 कायद्याचं काय? मग IPC कशाला आहे, BNS act कशाला आहे? म्हणजे ज्यांनी गुन्हा केला आहे त्यांच्यावर शिक्षा नको का व्हायला? आता हा गंभीर प्रश्न आहे, माझ्यापुढे पण गंभीर प्रश्न आहे आणि मला समजत नाही आता आपण काय याच्यातनं उत्तर शोधायचं.
आता व्यवहार कॅन्सलेशन करावं लागेल, सेल डीड झालेला आहे, तो व्यवहार कॅन्सलेशन फीचा प्रश्न मगाशी आपण चर्चेमध्ये बघितला, तो देखील मांडला. समाज आता उपोषणाच्या एका दिशेने त्यांची चर्चा चालू आहे, विचार चालू आहे. त्यातनं फलित काय शेवटी, म्हणजे डील कॅन्सल होणार आहे की आता फक्त कॅन्सलचं आश्वासन दिले, पुढे काय होणार? कारण 46 मजली गोखल्यांना टॉवर उभा करायचा होता, मंत्र्यांचा देखील हस्तक्षेप होता, ट्रस्टी देखील त्याच्यामध्ये काही दोषी आढळले.
नाही, आता यामध्ये बघा, काल जर आपण बघितलं म्हणजे एक प्लेन असं सरळ बघितलं आपण, तर दोन्ही पक्षांनी सांगितले की आम्हाला व्यवहार रद्द करायचा आहे. आता तो कसा रद्द करायचा आहे हा एक मूळ प्रश्न आता सगळीकडं. आता आमच्यापेक्षा लोक वकील झाले जास्त, मला लोक प्रश्न विचार लागले की तुम्ही मोठ्याने जाऊन तिथं गप्पा मारून आले की रद्द होणार आहे का, कसं रद्द होणार सांगा म्हटले.
काउंटर प्रश्न कसं करणार?
मी म्हटलं मलाही त्यातलं आता हे खरं बघितलं ना तर हे रद्द व्हायची प्रक्रिया जे आपले हे रजिस्टर असतात, निबंधक, दुय्यम निबंधक कार्यालय व्हायला लागेल तिथं सगळं.
हां, निबंधक, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये. हां,
ही सगळी मोठी प्रक्रिया आहे, सगळं हे एका दिवसात होणार नाही. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहे, स्टॅम्प ड्युटी आलं, रेकॉर्ड आलं, हे पहिलं सगळं खूप त्याला आता कायदेशीर बारकावे आहे.
पण 6 महिन्याचा कालावधी असतो सेल डीड केल्यानंतर व्यवहार पूर्ण करायचा.
बरं, नाही त्याच्या आता कसं आहे की त्याच्यामध्ये कायद्यामध्ये तुम्हाला व्यवहार रद्द करायला सुद्धा परवानगी आहे, तुम्ही व्यवहार केला. आता त्याच्यामध्ये हे त्यांनी हे केवळ माहिती आहे का की माझ्या दृष्टीने जी जी प्रॉपर फोरम आहे ते दुसरीकडे राहणार त्याचं, म्हणजे तिथं रद्द करायचं तिथं सगळं पूर्ण, ते आता त्यांनी बघायचं आहे कुठं काय आहे सगळं. मी काय इथं तो सल्ला द्यायला नाही आहे.
एक वकील एक म्हणून तुम्ही आणि या मंदिराच्या बाजूने लढताय, सगळ्यांना जागृत करताय. प्रकरण कुठपर्यंत जाईल? टॉवर उभा राहील, प्रकरण कॅन्सल होईल की समाजाला न्याय मिळेल का? ह्याच्यामध्ये दोषी कोण आहे आणि ह्याचा आगामी इलेक्शनवरती काही परिणाम होईल का, अशी चर्चा आहे का?
मी वारंवार सांगितलंय, एक वाळूचा कण सुद्धा इथनं बाहेर जाऊ शकत नाही. टावर तर सोडा, टावरचा टी सुद्धा लागू शकत नाही. हे डोक्यातून काढून टाकायचं.
आज टी लागू शकत नाही. आज गोखले बिल्डर्स, राईस, भाऊ, हां हां
नाही नाही, हे कॉर्पोरेशनने लावलं, हे कॉर्पोरेशनला उत्पन्न मिळालं. राहू दे जरा, कॉर्पोरेशनला आपल्याला अडचण आहे. कॉर्पोरेशनला त्यांनी म्हटलं की आम्ही लाख 1.25 लाख रुपये त्याच्याकडे दंड भरून घेतला वगैरे वगैरे, तर ते निघेल.
हां,
आम्हाला ते गोखलेंशी काय आम्हाला काही वाद घालणं वैर नाही आहे.
वैर नाही.
ते बिचार लावलं बोर्ड काय आहे त्याचं, त्याचं जाईल घेऊन, ते कुठं जाईल त्याचा इथं ते बोर्ड लावलं म्हणजे मालकी हक्क होत नाही.
मग आज 15-20 दिवस झाले जैन बोर्डिंग चर्चेमध्ये आहे आणि त्यांची जाहिरात देखील इथं आहे आणि त्याच जाहिरातीला विरोध होतोय.
हे जाहिराती ना आता बघा, हे जर आम्ही ते जाहिरात काळं फासलं किंवा तोडलं ते कमी म्हणजे ते कोते पण वाटेल आपल्याला.
हां
कायदेशीर ते सुद्धा तयार झाले कुठले की हा व्यवहार रद्द करायचा आहे, ट्रस्टी तयार झाले तर त्यामध्ये आता एक सकारात्मक मार्ग काढ.
हो हां
पण प्रश्न परत तो येतो, पण प्रश्न की जे गुन्हे घडले, जे बेकायदेशीररित्या सगळे कामकाज झालं, यावर केवळ हेच नाही दोषी ट्रस्टी, जे पुणे महानगरपालिका ज्या अधिकाऱ्यांनी IOD sanction केले, प्लॅन घेतले, फाईल तयार केला, त्याचं काय मग सगळं?
हां
ज्यांनी बेकायदेशीर कर्ज वाढलं मंदिरावरती, मंदिरावर कर्ज चढलं होतं, मग त्यांनी 15 दिवसामध्ये त्यांनी ते कर्ज त्याचं म्हणजे निर्लेखित केलं सगळं.
बोजा चढला. हो, दोन बँकांनी सुद्धा हे केलेलं आहे.
दोन बँकांनी ते पतसंचयन केलं आणि त्यांनी स्वतःहून जे मागं घेतलं, याचाच अर्थ तुम्ही दोषी आहात. याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे त्यांनी? पण आता कसं आहे की ह्यामध्ये एक तर दोन विषय याच्यामध्ये की कायदेशीर कारवाई आणि दुसरं ह्यापासून आपण शिकणार काय आहोत. शिकणार काय म्हणजे राज्यामध्ये 5 ते 6 लाख ट्रस्ट असतील, कमीत कमी 5 लाख तर ट्रस्ट कुठंच नाही गेले. देशामध्ये विविध ट्रस्ट आहेत सगळे, छोटे मोठे, त्याचं कार्य कसं चालतं. आणि जर अशा पद्धती मला एक सांगा, उद्या जर असा अर्ज केला सिद्धिविनायक मंदिरांनी ट्रस्टींनी की आमच्याकडे मोकळी जागा पडली आहे, आम्ही विकतोय, ट्रस्टच्या हिचा अर्थ परवानगी देणार का त्याला? उद्या शिर्डी संस्थेने जर विकायला काढलं, तुम्ही परवानगी देणार आहे? कुठल्याही शहानिशा न करता, माझा कोणावरती आरोप नाही करायचा मला, परंतु जी कार्यप्रणाली आहे, मी एक वकील म्हणून आज नाही आचारचं जाऊ द्या, पण हे व्यवहार करताना परवानग्या देताना त्याला काहीतरी लॉ फ्रेम झाला पाहिजे.
त्याची काय आचारसंहिता असेल ट्रस्टची,
त्याला ते काहीच लॉ नाही ना, कशा पद्धतीने विकायची याला गाईडलाईन्स लॉ.
इथं लॉ फ्रेम काही झालं नाहीये.
आता दोषी सगळंच दोषी नाही याच्यात, मी सुद्धा दोषी आहे, प्रत्येक व्यक्ती दोषी आहे.
म्हणजे दोषी कोण कोण आहेत?
कारण मी का दोषी? मी वेळेत आवाज नाही उठवला. जर मला माहिती होतं हे विक्री व्यवहार आहे, मी दुसऱ्यावरती विश्वास ठेवला, हे काय त्यांनी मला सांगितलं. आता तुम्हाला सांगतो एक मिनिट, आता समजा मी तुम्हाला विचारलं, तुम्ही सांगायचं हे खाजगी आहे, माझं काम होतं काय शहानिशा करायची, मी केली का नाही केली, म्हणून मी पण दोषी आहे. प्रत्येक व्यक्तीचं काम होतं यात लक्ष टाकायचं. पूर्ण सिस्टीम दोषी. ह्यासाठी जो कायदा आहे तो आता कठोर करावा लागेल. यामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतील, मात्र जो कायदा आहे तो इतका सक्षम करावा लागेल की जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीने ट्रस्टच्या संपत्तीवरती दरोडा टाकला जाणार नाही.
नक्कीच.
नक्की नक्की दरोडा प्रकार आहे, डकायत द्या. आणि हे पब्लिक प्रॉपर्टी.
पण तुम्ही आज ह्या बाजूने सगळ्या न्यायाच्या बाजूने लढताय, ह्याच्यावर ज्यांनी ज्यांनी हा सगळा व्यवहार केलाय त्याच्यावर तुम्ही आता आरोप प्रत्यारोप तुमचं होतीलच कोर्टामध्ये, सगळ्या न्याय सगळं प्रविष्ट असल्यामुळं.
हो हो हो.
मग दोषींवर कठोर कठोर कारवाई मागणी तुम्ही करालच, तो मुद्दा नाहीये. मग आता ह्या बॉडीचं काय की असे समाजामध्ये काही असे घटक देखील आहेत, ते देखील काही प्रलोभांना बळी पडून असे सगळे व्यवहार करतात, समाजाला अंधारात ठेवतात. कारण अनेक लोकांना माहीत नव्हतं की हे मंदिर समाजाचं आहे, ट्रस्टीचं आहे, लोकांना खाजगीच वाटायचं.
ट्रस्ट, पब्लिक ट्रस्ट कायद्यामध्ये एक प्रोव्हिजन आहे की जर गैरकारभार झाला, चुकीचा कारभार केला तर ट्रस्ट बरखास्त करावं लागतं. या सगळ्या गोष्टी होणार आहे. तुम्हाला सांगू का की बघा, रस्त्यावरती 20,000 लोकांना उतरावं लागलं उन्हामध्ये, दीड महिना आम्ही फिरतोय कामधाम सोडून, हे सगळं चॅरिटी. तर याच्यातनं आउटपुट ज्यांनी गुन्हे केले हे म्हणजे इतकं ताकद लावल्यानंतर इतकं मोठ्या प्रमाणात हे रस्त्यावर उतरले वेगळे, घरोघरी लोक यावरती आशय लावून बसले, आस्थेने लोक लढताय, बोलताय, लाखो लोक, लाखो. आणि तुम्ही लाखो लोकांना कामाला लावलंय, तुम्ही असं सहजासहजी सोडू शकतात का याच्यामध्ये? तुम्ही दोषी, जे काही दोषी असतील ना, माझं मत जो कोणी दोषी असेल याला प्रत्येकाने प्रायश्चित घ्यावं लागणार याच्यामध्ये, काही त्याला किंमत चुकावला पाहिजे, तेव्हा खरा न्याय होईल त्याच्यामध्ये सगळा.
हे होते योगेश पांडे. ह्या सगळ्या जैन मंदिर समाजाचा जो काही हॉस्टेल आहे त्याचा तो आता लढा लढतायत. मात्र धर्मदाय आयुक्त ज्या आहे किंवा अशा अनेक संस्था ज्या आहेत किंवा अशा अनेक जे ट्रस्ट आहेत त्याच्यामध्ये व्यवहाराची जी काही अनागोंदी सुरू आहे त्याचं हे एक उदाहरण आपण पुण्यातून पाहतोय. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे.